ऑनलाईन अर्ज करताना कुठलाही योजनाचा ऑनलाईन अर्ज करताना अडचणी आल्यास आपल्याला दिलेल्या का संपर्क क्रमांकावरती कॉल करायचा आहे. जे विद्यार्थी परदेशात जायचे पण इच्छित आहेत त्यांच्या त्या लोकांनासुद्धा आपण वीस लाखाच्या मर्यादेत कर्ज देणार आहोत. तर त्या विद्यार्थ्यांनीसुद्धा आमच्याकडे या योजनाचा लाभ घ्यावा आणि वेबसाईटवर नाव नोंदणी करावी, असे आवाहन मी लिंगायत समाजाच्या सर्व युवकांना, उद्योजकांना, विद्यार्थ्यांना करत आहे. तर
नमस्कार मित्रांनो, मी युवा मंच प्रतिनिधी सागर शिर्के तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत करतो आणि आज आपल्या बरोबर आहेत जिल्हा व्यवस्थापक प्रीती पटेल मॅडम. तर आज प्रीती पटेल मॅडम आपल्याला जगद्ज्योती महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ याबद्दल माहिती सांगणार आहेत. जे योजना छत्तीस जिल्ह्यांमध्ये कार्यरत आहे, तर त्याबद्दल आपण प्रीती पटेल मॅडमकडून संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर मॅम, हे योजना काय आहे, त्याचं स्वरूप काय आहे, तर याबद्दल थोडक्यात आमच्या लिंगायत समाजातील जे युवक आहेत त्यांना ही योजना कशी फायदेशीर ठरणार आहे, तर त्याबद्दल थोडी माहिती सांगा.
नमस्कार. आपण आज महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळाच्या ज्या उपकंपन्या आहेत, जगद्ज्योती महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ मर्यादित, तर हे महामंडळ काय कार्य करतं हे आपल्याला मी सांगू इच्छिते की हे महामंडळ आपण स्पेशली लिंगायत समाजाच्या युवकांसाठी आज जे बेरोजगार, सुशिक्षित बेरोजगार आहे त्यासाठी आपण एक योजना राबवित आहोत आणि त्यासाठी हे महामंडळ आहे. तर हे महामंडळ या युवकांना काय देणार आहे, तर महत्त्वाचं म्हणजे आम्ही तुम्हाला व्यवसायासाठी उभं राहण्यासाठी कर्ज योजना देणार आहोत. आता या कर्ज योजना काय आहेत, ते आपल्या आहेत की एक लाखापासून दहा लाखापर्यंतच्या योजना आहेत, ते आपण तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहोत. एक लाखाची योजना आहे ती थेट कर्ज योजना आहे. लिंगायत समाजाचे जे काही युवक आहेत ज्यांच्याकडे लिंगायत समाजाचा जातीचा दाखला असणार, त्याशिवाय त्यांचं उत्पन्न एक लाख रुपयाच्या आतमध्ये असेल, अशा युवकांना जर एक लाख रुपये घ्यायची इच्छा आहे आणि छोटासा व्यवसाय सुरू करायची इच्छा असेल तर आपण निश्चितच आमच्या कार्यालयाच्या पत्त्यावरती संपर्क साधायचा आहे. बिनव्याजी कर्ज उपलब्ध करून आम्ही देणार आहोत. त्यासाठी जे काही के वाय सी लागणार आहे, व्यवसाय रिलेटेड काही कागद लागणार आहेत, ती कागदपत्रे व इतर अटीशर्ती आपण पूर्ण केल्यास आपल्याला एक लाख रुपयाचा पूर्णपणे लाभ दिला जाणार आणि तो थेट तुमच्या खात्यात दिला जाणार आहे. वैयक्तिक तुमच्या खात्यावरती तो आम्ही एक लाख रुपये देणार आहोत. आणि महत्त्वाचं म्हणजे ह्याच्यामध्ये बिनव्याजी कर्ज आहे, ज्याला महिन्याला हप्ता आपण दोन हजार पंच्याऐंशी रुपये लावला आहे आणि तो अठ्ठेचाळीस हप्त्यामध्ये फेडायचा आहे. त्यामुळे एक लाख रुपयाचा लाभ तुम्हाला नक्कीच मिळेल. जे कोणी छोटे मोठे उद्योजक आहे किंवा ज्यांना स्टार्टअप करायचं आहे तर तशा युवकांनी आमच्याकडे संपर्क साधून एक लाख रुपयाच्या योजनाचा लाभ घ्यावा. त्याशिवाय आहे दुसरी योजना आपल्याकडे आहे, दहा लाख रुपयापर्यंतची मर्यादा आहे एका योजनेला. ज्या युवकांना दोन लाखपासून ते दहा लाख रुपयापर्यंतची गरज आहे व्यवसाय स्थापित करण्यासाठी किंवा त्याला वाढवण्यासाठी त्यालासुद्धा आपण बँकेमार्फत कर्ज उपलब्ध करून देऊन तुम्ही जे काही व्याज भरणार आहे, जो बँकेकडे जो कोणी हप्ता असतो त्यातले जे काही व्याजाची रक्कम आहे ते महामंडळ तुम्हाला व्याज परतावा देणार आहे त्याचा. म्हणजे जे रक्कम तुम्ही दर महिना व्याज भराल त्यातली व्याजाची रक्कम परत लाभार्थीच्या थेट खात्यात जाऊन थांबणार आहे. त्यासाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करावा लागतं, ज्याची वेबसाईट ऑलरेडी आपल्याला दिली गेली आहे. त्या वेबसाईटवरती के वाय सी जमा करायची असते. महामंडळाचं प्रमाणपत्र मिळाल्यानंतर आपल्याला बँकेकडे जाऊन कर्ज उपलब्ध करून घ्यायचे आहे. मंजुरीपत्र प्राप्त झाल्यानंतर आपण मंजुरीपत्रसुद्धा ऑनलाईन अपलोड करायचे आहे. या सगळ्या प्रोसिजरनंतर आपण हप्त्या भरलेल्याचे स्टेटमेंट्स आम्हाला प्र प्रमाणित करून द्यायचे आहे, जेणेकरून महामंडळ तुमच्या खात्यावरती थेट व्याज पोचवणार आहे, व्याज तुम्हाला जमा होणार आहे. त्याशिवाय आपण सेम वे शैक्षणिक कर्ज योजनासुद्धा राबवणार आहोत लिंगायत समाजाच्या विद्यार्थ्यांसाठी. जर आपण लिंगायत समाजातले आहात, आपण विद्यार्थी आहात, आपल्याला भारतात अभ्यास करायचा आहे, डिग्री करायची आहे, पण काही कमतरता आपण बँकेचे लोन उचलायचं धाडस करू शकत नाही किंवा करायचं आहे तर करून घ्या. कारण बँकेचं जे लोन आहे त्याच्यामध्ये जो तुम्ही हप्ता भरणार आहे twelve percent interest, nine percent इंटरेस्टनी, ते जर व्याज महामंडळ तुम्हाला परत देणार असेल तर तुम्हाला बँकेतून कर्ज घ्यायला काहीच अडचण येणार नाही आहे. त्यासाठी सुद्धा आपल्याला दिल्या गेलेल्या वेबसाईटवरती आपल्याला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. ऑनलाईन अर्ज करताना कोणत्याही योजनाचा ऑनलाईन अर्ज करताना अडचणी आल्यास आपल्याला दिलेल्या का संपर्क क्रमांकावरती कॉल करायचा आहे. त्याच्यासोबत आम्हाला तुम्ही आम्ही तुम्हाला त्यावेळी मार्गदर्शन करू फॉर्म भरण्याच्या ह्याच्यामध्ये. फॉर्म भरून घ्या. अर्ज आमच्याकडे आल्यानंतर आम्ही तुमची पडताळणी केल्यानंतर सदर अर्ज आमच्या मुख्यालयाच्या लेवलवर जाऊन तुम्हाला प्रमाणपत्र प्रोव्हाइड केलं जाणार आहे. प्रमाणपत्र दिला गेल्यानंतर आपण त्याची बँकेतून कर्ज घ्यायचं आहे आणि तुम्ही आम्हाला मंजुरीपत्र प्रदान करायचं आहे. जे विद्यार्थी परदेशात जायचे पण इच्छित आहेत त्यांच्या त्या लोकांनासुद्धा आपण वीस लाखाच्या मर्यादेत कर्ज देणार आहोत. तर त्या विद्यार्थ्यांनीसुद्धा आमच्याकडे या योजनाचा लाभ घ्यावा आणि वेबसाईटवर नाव नोंदणी करावी, असे आवाहन मी लिंगायत समाजाच्या सर्व युवकांना, उद्योजकांना, विद्यार्थ्यांना करत आहे. तर आपण सर्वांनी जास्तीत जास्त कर्जाचा लाभ घ्यावा आणि आपण आम्ही दिलेल्या पत्त्यावर आम्हाला संपर्क करावा, प्रत्यक्षात यावे किंवा कॉल करावे, परंतु लाभ या योजनाचा घ्यावा. जगद्ज्योती महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ लिंगायत समाजाकरिता छत्तीस जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे आपल्या महाराष्ट्राच्या. त्याशिवाय संत काशीबा गुरव युवा आर्थिक विकास महामंडळ मर्यादितसुद्धा छत्तीस जिल्ह्यात कार्यरत आहे. तरी आपण सर्वांनी छत्तीस जिल्ह्यात ज्या ज्या जिल्ह्यात आपण राहत आहात त्या त्या जिल्ह्याला संपर्क करून त्या योजनेचा लाभ घेण्याचं आवाहन मी आपणा सर्वांना करत आहे.
तर नक्कीच मित्रांनो, लिंगायत समाजातील जे तरुण युवक आहेत ज्यांना शैक्षणिक तसेच आर्थिक व्यवसायासाठी, आर्थिक उन्नतीसाठी ज्यांना कर्जाची आवश्यकता आहे त्यांनी बिनव्याजी कर्ज योजना, जवळपास तुम्हाला जे कर्जाची कर्जामध्ये जो व्याज आहे ते तुम्हाला जर परत मिळणार असेल तर ती योजना नक्कीच बिनव्याजी बनते. तर अशी ही जी योजना आहे जगद्ज्योती महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाची जी योजना आहे ती नक्कीच लिंगायत समाजासाठी अतिशय फायद्याची योजना आहे. आणि प्रीती पटेल मॅमने आपल्याला खूप छान पद्धतीने ही जी माहिती आहे ती सांगितलेली आहे आणि नक्कीच तुम्ही ह्या योजनेचा लाभ घ्या, जेणेकरून लिंगायत समाजातील जे सुशिक्षित बेरोजगार असतील ह्या योजनेचा लाभ घेतला पाहिजे अशी नक्कीच मी आशा करतो की तुम्ही ह्या योजनेचा लाभ घ्याल, जेणेकरून अनेक अधिक अधिक लिंगायत समाजातील युवक तरुण व्यवसाय तसेच शैक्षणिकदृष्ट्या खूप चांगल्या पद्धतीने पुढे जाऊ शकतील. तर यासाठी ही सरकारची योजना आहे, याचा नक्कीच फायदा घ्या आणि तसेच ह्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि अधिकाधिक लिंगायत समाजातील लोकांपर्यंत ह्या व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून अनेक युवकांपर्यंत ही माहिती जाईल आणि या योजनेचा लाभ अनेक लोकांना घेता येईल.